Hello praise Lord, Noel's Mom Marathi blog मी तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जीसूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी मटण रस्सा. लागणार साहित्य, तर मी कांदा टाकला तेलामध्ये, मध्ये आपण हळद टाकू त्याच्यामध्ये. आपण आता याच्यामध्ये मीठ, सगळं पाणी आटलं पाहिजे. आपण अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकतो आणि आपण गरम पाणी टाकू आता आणि आपण त्याच्यामध्ये लसूण आणि कांदा पण भाजून टाकला मी. आता हे मिक्सरमध्ये आपण बाइंड करू, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू आपण. आता आपण प्रवीण मसाला आणि मसाला टाकू, मटण मसाला टाकू. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता आपण खोबरं, अद्रक, कोथिंबीर भाजलेला ते मसाला मिक्सरमध्ये बाइंड केलं ते टाकू. आता आपण हे चापाचं मटण टाकू त्याच्यामध्ये. मीठ टाकू. बघा आपली भाजी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.